खून झाल्याच्या नंतर यांच्यापैकी हे 100-150 जण टोळी लई मोठी नाही, कोपऱ्याला एका परळीच्या, हे सगळे आरोपी करणं गरजेचं आहे. यांची सगळ्यांची नार्को टेस्ट होणं सुद्धा गरजेचं आहे. कारण हे जर आता मोबाईल फेकून देणार असले, पुरावे नष्ट करणार असले तर यांचे नार्को टेस्ट होणं गरजेचं आहे. म्हणजे पुरावे नष्ट झालेत, केले त्यांनी, त्याच्यात सिद्ध होईल नार्को टेस्टमध्ये. फडणवीस साहेबांनी ही जी टोळी आहे ना, दहशत आणि जातीवाद पसरवणारी, जाती तेढ निर्माण करणारी,
वाल्मिक कराड जे आहे ते यांना आता केजवरून बीड कोर्टामध्ये त्यांची सुनावणी जी आहे ती होणार आहे. सुरक्षेच्या कारणास्तव हा निर्णय जे आहे ते कोर्टाने घेतला.
लोकांचे घरं उद्ध्वस्त करायचे, संतोष भैयाचा क्रूर हत्या करायची आणि तो व्हिडिओ कॉल बघून आनंद व्यक्त करायचा. इकडं लोकांच्या लेकरांची किती दशा झाली असेल, किती वेदना होत असते आणि ह्या बघायचं नाही. मारल्याच्या नंतर पाणी मागितल्यावर मुतायचं, ही इतकी क्रूरपणा या देशानं कधी बघितलेला नसेल. आणि त्या आरोपीसाठी तुम्ही आंदोलन करताय, त्याला वाचवण्यासाठी पाठिंबा देताय, सोडून द्या म्हणताय. एवढी माया यांनी कोणासाठी जमवली? ह्या सरमाडाने का करमाडाने कोण येऊ, हे कशासाठी एवढं? आता मुख्यमंत्र्यांकडे आमची जाहीरपणानं मागणी, खंडणीतले आणि खुनातले आरोपी ही एकच आहेत, यांच्यावरती मोका आणि 302 लावलाय, त्याबद्दल मुख्यमंत्र्यांचं कौतुक आहे. पण ही केस आता अंडर ट्रायल चालली पाहिजे, याच्यात कोणी सुटता कामा नये. आणि खुनातले आणि खंडणीतले जे आरोपी आहेत यांना घेऊन नेमकं कोण पळालं, यांना सुद्धा सह आरोपी केला पाहिजे. हे कोणाच्या घरी राहिले, यांना डिझेल कोणी दिलं, यांना पैसे कोणी दिले, यांना घरं कोणी दिले, हे राहायची व्यवस्था कोणी केली, खंडणी मागायला कोणी पाठवलं, खून झाल्याच्या नंतर यांच्यापैकी हे 100-150 जण टोळी लई मोठी नाही, कोपऱ्याला एका परळीच्या, हे सगळे आरोपी करणं गरजेचं आहे. यांची सगळ्यांची नार्को टेस्ट होणं सुद्धा गरजेचं आहे. कारण हे जर आता मोबाईल फेकून देणार असले, पुरावे नष्ट करणार असले तर यांचे नार्को टेस्ट होणं गरजेचं आहे. म्हणजे पुरावे नष्ट झालेत, केले त्यांनी, त्याच्यात सिद्ध होईल नार्को टेस्टमध्ये. फडणवीस साहेबांनी ही जी टोळी आहे ना, दहशत आणि जातीवाद पसरवणारी, जाती तेढ निर्माण करणारी, हिचा समूळ नायनाट आता करायला पाहिजे. यांना आता सुट्टी देता कामा नये. नसता तुम्ही असं करायचा, मोका लावला, 302 लावली आणि तपास केला, चार्जशीट मध्ये म्हणायचं सापडच नाही, नेमकं झालं. ते नाटकं नाही शिकवायचे बरं. परळीतल्या एका कोपऱ्यातल्या आंदोलनामुळे ते जर नाटकं शिकवतात तर त्यांच्यापेक्षा 10 पट आंदोलन बीडमध्ये उभा करू आम्ही. हो, आम्ही सुद्धा सळो की पळो करू शकतो. त्यामुळं चार्जशीटमध्ये कोणी कोणाला फोन केलेत, खून झाल्यावर कोणत्या मंत्र्याला केलेत, खंडणीवाल्यांनी कोणाला केलेत, हे सगळे त्याच्यात आरोपी होणं गरजेचं आहे. यांचे शिड्या काढणं सगळ्यांचे गरजेचं आहे, यांच्या नार्को टेस्ट करणं गरजेचं आहे आणि अंडर ट्रायल चाललीच पाहिजे.